आज राज ठाकरेंचा मेळावा झाला मेळावा घ्यायचाच कशाला ना साधे एका वाक्यात ट्विट केलं असत की मोदींना बिनशर्त पाठिंबा पण व्याभा व्याभिचाराला राजमान्यता देऊ नका तरी चाललं असतं पण हे व्याभय व्याभिचाराला राजमान्यता या शब्दाचा अर्थ उभ्या महाराष्ट्राला समजलेला नाही म्हणजे मोदींना बिनशर्त पाठिंबा देऊन इतर दोघांची विकेट काढायची की काय कार्यकर्ते गोंधळात पड़लेत, त्यांना समजतच नाही काय करायचे पण हे सगळं महाराष्ट्रातलं बघून मला एक गाणं आठवलं जबिजी वही दुनिया बसाले ते लो एक चेहरे, ते कहीं चेहरे। लगाले ते लोक अरे काय चेहरे बदलत आहेत कालपर्यंत एक दुसऱ्याला शिवाजी शिव्या घालणारी माणसं आज एक दुसऱ्यांना घट्ट मिठी मारताना दिसतायत त्या मिठीतनं मुंगी जाणार नाही अशी परिस्थिती आहे महाराष्ट्र किती बदलला माझा भारत तर बदलतोच आहे पण माझा महाराष्ट्र पण बदलतोय